थोडे हलके फुलके होऊयात. एखादी गंभीर धर्मवार्ता झाल्यानंतर थोडा मध्ये विनोदही असला पाहिजे. सोपी गोष्ट अवघड करून सांगणे आणि अवघड गोष्ट सोपी करून सांगणे या दोन्ही गोष्टीसाठी एकात पांडित्य लागतं, एकात विद्वत्ता लागते. गोष्ट सोपी आहे, त्याला अवघड करून सांगायचं म्हटलं की त्याला पांडित्य लागतं. गोष्ट तीच सोपीच असते. बऱ्याच वेळा आपण काही साहित्य प्रकारामध्ये पाहतो की ते सरळ न सांगता असं खूप लांब वाकडं तिकडं करून त्याचा अर्थ स्पष्ट केला जातो. या उलट एखादी अवघड गोष्ट आहे पण ती साध्या आणि सोप्या शब्दामध्ये सांगणे याला विद्वत्ता असं म्हणतात. खरं म्हणजे आजचे दोन्ही भाषणं एक विद्वत्तापूर्ण चिंतनातून आणि त्यांच्या अध्ययनातून आपल्यापुढे ते सांगितलेत. आपल्याला वाटताना जरी ते खूप गंभीर आणि खूप क्लिष्ट वाटत असले तरी त्यांनी त्या सर्व विषयांना सर्वांगीण न्याय मिळावा आणि चौफेर चिंतनाचा आनंद अनुभवाला मिळावा. व्यक्तिचित्रण असेल किंवा स्थळचित्रण असेल, म्हणजे त्या ग्रंथ समालोचन असेल, या दोन्ही प्रकारामध्ये दोन्ही वक्ते यशस्वी झालेले आहेत. आपण त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया. अभयदादांनी एंट्री केली, जिथे उंचीच्या मानाने खाली वाकलेले दिसत होते. मी म्हटलं अजून ताठपणे त्यांच्या उंचीला त्यांनी आपलं नाव बी सांगितले, अभयातची विश्व जगावे. म्हणजे एखाद्या उपजत कला गुणांना विकसित करणारी आणि प्रोत्साहन देणारी ही व्याख्यानमाला आहे. प्रत्येक माणसाकडे काही असे सुप्त गुण असतात, मग तो कलात्मकता असेल, चिंतनात्मक असेल, समालोचकार असेल, व्यंगचित्रकार असेल, असे अनेक प्रत्येक व्यक्तींमध्ये वेगवेगळे गुण असतात. ती फुंकर घालून त्याला उत्साहित करून ही ज्ञानामृत व्याख्यानमाला आपल्याला वेगवेगळे विषय श्रोत्यांना देत असते.
कधीकधी असं होतं की श्रोता खूप जाणता असतो, त्यासमोर बोलणारा कमी पडतो. या उलट कधीकधी असंही होतं की वक्ता हा श्रोत्यांच्या पलीकडचा चिंतन करून आलेला असतो, म्हणजे श्रोत्याच्या सुद्धा आवाक्याच्या पलीकडे तो विचार असतो. आता आपण चित्राताईंचं व्याख्यान ऐकलं, एवढं चौफेर चिंतन, एवढं चौफेर विवेचन आणि स्थळ भाष्यग्रंथांवर त्यांचं प्रभुत्व. खरं म्हणजे ते त्या तिन्ही स्थळांच्या अभ्यासाचे अभ्यासक आहेत. जेव्हा एखादा विषय अभ्यासपूर्ण होतो त्याला अनेक ग्रंथ, संदर्भ ग्रंथ, इतरांकडून लेखी तोंडी माहिती घेतल्या जाते की या सगळ्यांची निर्मिती कशी झाली. आणि म्हणून त्यांनी तिन्ही स्थळाच्या निर्मितीचा इतिहास आपल्याला सांगितला. मुळात सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी जी सूत्रे भक्तजनांना प्रसंगोप्राप्त निरूपण केलेली होती त्याच्यावरचं जे विवेचन आहे, मोकळं निरूपण आहे, ते श्री नागदेवाचार्यांनी भक्तजनांना सांगितलेलं आहे. समोर बसलेले जे श्रोते आहेत, वचन एकच आहे, त्या वचनावरचा उहापोह ज्याला म्हणतात त्याच्यावरचं जे निरूपण असतं ते समोर 500-700 गुरुकुळ आहेत आणि त्याच्यामधल्या गुरुकुळांमधली प्रत्येकाची धारणाशक्तीसुद्धा भिन्न भिन्न आहे आणि त्याच्यातून प्रत्येकाचं चिंतन हे वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांना समजलं, त्यांनी अनुभवलं आणि त्या पद्धतीनं त्यांच्या परंपरेमध्ये सुरू केलं. इथे पहिल्यांदा हा थोडासा संभ्रम झाला. जसं आता आपण एखादी घटना पाहतो, एखादी घटना घडते, त्या घटनेला अनेक पैलू, अनेक पदर असतात, अनेक पद्धतीनं त्याच्याकडे बघितल्या जातं. तसं काकू, कक्षा, भावार्थ, प्रकरण एकच वचन पण अनंत आहे. आणि मग ते अनंत असलेलं वचन जेव्हा वेगवेगळ्या अँगलनी, वेगवेगळ्या पद्धतीनं, वेगवेगळ्या अधिकारभेदी पुरुषांकडे ते सूत्र समजतं, त्यावेळेस आपोआपच त्याच्यामधल्या, जसं ते आपण म्हणतो ना, नाही सामर्थ्यफळ नाही क्रियाफळ, क्रियाफळ नाही सामर्थ्यफळ, असं आपण स्थळ भाष्यग्रंथांमध्ये अनेक एका वचनावर अनेक लोकांची वेगवेगळी बूज आपण पाहिलीत की बंधांतून, प्रमेयातून, बल्लोंमधून, टाचण्यांमधून प्रत्येकाने आपली नोंद त्या ग्रंथांमधून केलेली आहे. निरूपक एकच आहे, परंतु ऐकणारे श्रोते अधिकार भेदे भिन्न भिन्न असल्यामुळे आपल्याला बऱ्याच वेळा हा गोंधळ झालेला दिसतो आणि तो तत्कालीन अवस्थेमध्ये झाला म्हणूनच पुन्हा एकदा याची व्यवस्थित मांडणी व्हावी आणि स्वामींच्या निरूपणाचा मुख्य हेतू समाजासमोर पुढे लिखित स्वरूपात राहावा यासाठी ही आपण पाहिली की 3 मन्वंतरामध्ये साधारणतः 100 वर्षाचा मन्वंतर नाही, एक साधारणतः 20 वर्षाचा साहित्य प्रकारामध्ये एक 20 वर्षाची एक पिढी मानल्या जाते, म्हणजे 60-70 वर्षाचा हा साधारणतः कालखंड असावा. कोण्याही व्यक्तीच्या कर्तृत्वाचा जो कालखंड असतो तो साधारणतः 20 एक वर्ष 20-25 वर्षाचा कालखंड मानला जातो. आणि म्हणून या 3 मन्वंतरामध्ये या स्थळभाष्यांची जडणघडण झालेली आहे आणि प्रत्येकाचं जे मत आहे, प्रत्येकाची जी बूज आहे, प्रत्येकाचा जो अवाक आहे तो त्यांनी जसंच तसा मांडलेला आहे. मग हे जे 24 पक्षकारांची, 22 पूर्वजांचे आणि हे 2 विद्यमान असणारे आचार्यांचे, आणि यांनी सुद्धा त्याच्यावर सगळं सर्वांगीण अध्ययन केलेलंच आहे ना. आणि या अध्ययनातून जेव्हा ती गोष्ट चिंतन मंथनातून, असं नाही झालेलं की त्याच्यावर काही साधक बाधक चर्चा झालेली नाही, प्रत्येक वचनावर प्रत्येक पक्षावर साधक बाधक चर्चा झालेली आहे आणि त्याच्यातून सर्वानुमते जो निर्णय झाला की हा पक्ष घ्यावा किंवा या पक्षांचं म्हणणं जे आहे ते मांडावं, आणि त्यातून ती स्थळभाष्यांची निर्मिती झालेली आहे. एकंदर त्यांनी त्या विषयावर चौफेर आपली नजर टाकीत चिंतनपूर्ण, अभ्यासपूर्ण, विवेचनपूर्ण त्यांनी तो ग्रंथ सोडवलेला आहे. तो स्थळभाष्य ग्रंथ आपल्या प्रत्येकापर्यंत असावा आणि त्याला आपण नसुद्धा वाचन केलं. बऱ्याच वेळा आपण दत्तात्रय कवच किंवा संकष्ट वज्रपंजरी हेच पारायण करतो, त्याच्यापेक्षाही या पक्षांच्या जे सूत्र आहेत त्या सूत्रांवरचं जे भाष्य आहे ते पक्ष वाचले किंवा पाठ केले तरीसुद्धा तुम्ही ब्रह्मविद्याशास्त्रातले अर्ध्याच्या वरचे अध्ययनाचे कार्य पूर्ण केल्याचा आनंद तुम्हाला अनुभवायला मिळतो. कारण मुळात असं आहे की ब्रह्मविद्या ज्ञान हे सूत्राच्या रूपाने तुमच्याकडे आहे, लीळेच्या रूपाने आहे, भाष्यांच्या रूपाने आहे. ते तुम्ही जेवढं मनन कराल, आवर्तन कराल, चिंतन कराल तेवढं ते आपोआप उमटतं, ईश्वर उमटवितात. ही या शास्त्रातली विशेषता आहे की जी तुमच्या बुद्धिकौशल्याने मिळणारं शास्त्र नाही आहे, तर ते तुमच्या चिंतनातून तुम्हाला परमेश्वर उमटवितात. आणि म्हणून आमच्यामध्ये आता ते वयोवृद्ध भाष्य स्थळ भाष्याचे पक्षाचे पक्षपाठ करतात. आता बऱ्याच वेळा त्यांना ते पक्ष नीट शुद्ध स्वरूपात तोडता येत नाहीत किंवा उच्चारताही येत नाहीत, परंतु त्यासाठी त्यांनी केलेली जी मेहनत आहे, त्यांनी केलेली जी साधना आहे, ती साधना त्यांना ईश्वर बरोबर ब्रह्मविद्या ज्ञानातून, त्या चिंतनातून, त्याचं आवर्तन करण्यातून उमटवून देतात. आणि हीच तर ब्रह्मविद्याशास्त्राची विशेषता आहे की अधिकाराने अधिकार वाढत वाढत हे ज्ञान तुम्हाला आत्मसात करता येणार आहे. आणि म्हणूनच बऱ्याच वेळा तुम्हाला असं वाटत असेल की एक क्लिष्ट विषय आहेत की जे आपल्याला समजत नाही आहेत, परंतु त्या स्थळभाष्यांच्या एखाद्या पक्षाच्या उमटाने सुद्धा तुमच्या जीवनात परिवर्तन होतं, आत्मज्ञान होतं आणि यथार्थ ज्ञानाने ईश्वरप्राप्तीचा अधिकार तयार होतो. आणि म्हणूनच हे वेगवेगळे विषय आपल्याला उपलब्ध होतात. आपण त्यांचा टाळ्या वाजून स्वागत करूया. दुसरे वक्ते होते आपल्यासोबत अनुजाताई, त्यांनी व्यक्तिचित्रण आपल्यापुढे जिवंतपणे उभं केलं. चंद्रवदना बाळी अंगे श्यामकांत सावळी, ती येते प्रतिपाळी वनमाळी. म्हणजे दोन संत एकत्र येतात आणि एखाद्या छोट्याशा घटनेतून दोन काव्यग्रंथ निर्माण होतात. त्यापैकी हा नारायणबाज बहाळिये यांनी केलेला हा रिद्धपूर वर्णन नावाचा ग्रंथ आहे. की हे मला वाटतं एक आहे नारायणबाज बहाळी ज्यांचा रिद्धपूर वर्णन आणि विश्वनाथबाज बाळापूरकर जो आहे त्यांचा ज्ञानप्रबोध हा ग्रंथ आहे. या दोन ग्रंथांची निर्मिती फक्त दोन साधकांच्या भेटीत झालेली आहे आणि हे कवी मनाचे आहेत. एका भाजीच्या साध्या घटनेवरून तुम्हाला ती भाजी आवडते का, म्हणजे मला भिक्षेत आलेली आहे आणि ती तुम्हाला मला परमप्रीतीच्या रूपाने द्यायची आहे, या एका छोट्याशा घटनेवरून या ग्रंथाची निर्मिती झाली. आमच्या पूर्वजांनी ही जी काही काव्यकृती तयार केलेली आहे ते एक पुरश्चरण आहे. नारायणबासांनी हा जो ग्रंथ तयार केलेला आहे की तुमच्या पापाचं पुरश्चरण तै होईल जेव्हा तुम्ही अशा प्रकारे रिद्धपूर वर्णनासारखा, म्हणजे ज्या ठिकाणी परमेश्वर अवतार क्रीडलेले आहेत आणि आजही आमचे संत महंत आपली साधना करतायत, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जेव्हा त्यांचं उठणं बसणं बोलणं चालणं आणि त्यावेळेस ज्यावेळेस स्वामी तिथे क्रीडलेले आहेत त्यावेळेसचं वैभव आणि आताही या गुरुकुळाच्या संबंधाने, त्या स्थानाच्या संबंधाने, तिथल्या धर्मवार्तेच्या संबंधाने असलेलं जे पावित्र्य आहे ते पावित्र्य जर आपण काव्यग्रंथात वर्णन केलं तर तुमच्या पापाचं पुरश्चरण होईल. आणि म्हणून त्यांनी हा रिद्धपूर वर्णन नावाचा काव्यग्रंथ किती 640 44 ओव्यांचा ग्रंथ त्यांनी काय केलेला आहे, आपल्या सर्वांच्या पुढे प्रदर्शित केलेला आहे. वास्तविक ते जेव्हा त्यांनी रिद्धपूरमध्ये प्रवेश केला तेव्हा त्यांचा म्हणजे हृदयस्फोट झाला, याचं वर्णन त्यांनी केलेलं आहे. मी आताही बऱ्याच वेळा बाकी बऱ्याच स्थानांमध्ये आपल्याला लक्षात येतं की तिथलं वर्णन लीळाचरित्रात ऐकल्यानंतर त्याच्याविषयीची जी आपली मनोभूमिका असते किंवा जे चित्रण आपल्या डोळ्यापुढे दिसतं त्याच्यापैकी काही एक भाग फक्त आपल्याला दिसतो. तिथलं आता काही वैभव नसतं. जसं राजमठ आहे, रिद्धपूरचा असेल नाही तर डोमेग्रामचा असेल, ते वैभव स्वामींच्या ग्रंथातून ज्या पावित्र्यतेने वर्णन करून आपल्याला दिसलं ते आता प्रत्यक्षात तिथे जाणवत नाही. मग आपोआपच त्याच्या संबंधाने अधिक निर्वेद, अधिक दुःख होतो की हे सगळं आहे पण प्रत्यक्ष परमेश्वर कुठे आहे? ज्या परमेश्वराच्या श्रीमूर्तीचं वर्णन त्या रिद्धपुरामधल्या श्रीप्रभू बाबांच्या चरित्रात दिसलेलं होतं ते काही रिद्धपूर वर्णन रिद्धपूरमध्ये आपल्याला नारायणदास बहाळे यांना दिसलेलं नाही. आणि मग या सगळ्या प्रकारामध्ये त्यांचा झालेला हृदयस्फोट असेल किंवा तिथे बसलेली विजनस्थळामधली जी भिक्षुकं आहेत त्या भिक्षुकांची जी साधना आहे ती पाहिली, असं अनेक नगरवर्णन त्या सर्व काव्यग्रंथांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी त्याची रचना करून दाखवलेली. मला मुद्दा फक्त तेवढा त्यातला सांगायचा आहे की यांचा पूर्वार्ध आणि उत्तरार्ध, एखाद्या माणसाचा आद, मध्य आणि अंत, एखादा वाल्याचा वाल्मिकी कसा बनू शकतो याचं प्रत्यक्ष व्यक्तिचित्रण नारायणदास बहाळे यांच्या जीवनामध्ये आलेलं आहे. आपल्याला सुद्धा या गोष्टींचा अनुताप पाहिजे, पश्चाताप पाहिजे की आपल्या हातून कळत नकळतपणे घडलेले जे दोष आहेत, एखाद्या ईर्षीपोटी, आता त्यांनी आपल्या वडिलांचा बदला घ्यावा यापोटीच त्यांनी हे पुढचं अघोरी कृत्य केलेलं आहे की माझ्या वडिलांना या राजदरबारातल्या लोकांनी मृत्यूदंडाला कारणीभूत होण्याला कारणीभूत झालेले आहेत, आपण त्यांचा बदला घेतलाच पाहिजे. आणि या अट्टाहासापायी त्यांनी हा सगळा पुढे बंगाली विद्येचा अभ्यास करून राजासकट सगळ्यांना फसवलेलं आहे आणि सगळ्यांना संपवलेलं आहे. माणसाला संपवायला काही ताकद लागते अशातला काही भाग नाही, परंतु जोडण्याची कला प्रत्येकाकडे असतेच असं नाही. आणि त्यातल्या त्यात इष्ट जोडणे हे तर सगळ्यांचं सगळ्यात मोठं जे कर्तव्य आहे ते तर काही सगळ्यांना साधेलच असं नाही. यांच्याकडून ते काही कर्तव्य झालं नाही. आणि मग महानुभावांच्या संतांच्या संगतीने त्यांना जे आत्मज्ञान झालं आणि त्या आत्मज्ञानातून हा ग्रंथ तयार होऊन आपल्यापर्यंत उपलब्ध झाला की जो सप्तकाव्य ग्रंथांच्या श्रेणीमध्ये त्याचा निर्देश आणि उल्लेख केला जातो. आणि म्हणून नारायणबाज बहाळे यांच्या काव्यरचनेवर सुद्धा अनुजाताईंनी अत्यंत प्रभावी अवगती भाषेमध्ये आणि शब्दसंपदा तयार करून पाठांतरासह ते व्यक्तिचित्रण जेव्हा उभं केलेलं आपल्याला दिसतं तेव्हा त्यांचंही आपण कौतुक केलंच पाहिजे. त्यांचंही आपण प्रोत्साहनपर त्यांचं कौतुक आपल्याला करायचं आहे की ज्याच्यामुळे त्यांना आदर्श वक्ता होता आलं पाहिजे. अनुजात आपल्या दिव्याताई त्यांनी दिवे लावलेलेच आहेत, म्हणजे एवढी संपदा आता खरं म्हणजे त्यांच्या शालेय शिक्षणामध्ये एवढे जड शब्द पाठ करणे किंवा ते सगळं संकलित करणे यासाठी सुद्धा खूप मोठं दिव्य लागतं. अनेकांकडून जाऊन त्यांची शब्दसंपत्ती गोळा करणे. मुळात मला याचं सगळ्यांचं कौतुक हे असं आहे की यांना या गोष्टीचा आनंद आहे. म्हणजे ब्रह्मविद्या शास्त्र चिंतनासोबत हे अध्यात्मातलं ज्ञान, त्याची गोडी, त्याचे शब्द, त्याची रचना, त्यांचा चढउतार, भाषेतला भाषण करताना शब्दसंपत्तीतला चढउतार, या छोट्या छोट्या गोष्टीचा जो आनंद आहे तेच तर खरा जीवन आणि तेच तर खरं त्यांच्यासाठी पुरुषार्थाचं काम आहे. ते जीवनातला एक त्यांचा टर्निंग पॉईंट असतो. या वयात, या अवस्थेमध्ये जर म्हणजे स्टेज डेअरिंग असेल किंवा एखादा आपला मुद्दा खोटं बोलावं पण रेटून बोलावं म्हणतात ना, तशा पद्धतीने स्पष्टपणे शब्दफेक करताना अत्यंत पावित्र्यतेने, अत्यंत निगुतीने ही विद्यार्थी या गुरुकुळातली एक वेगवेगळ्या आयामातून तयार होताना आपल्यालाही त्याचा आनंद आहे. आणि तीच या परमार्गाची धूर बनून ईश्वरीच्या उपयोगी जावो असं अभिष्टचिंतन करतो आणि थांबतो.